नमस्कार, जनवाणीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण येत्या लोकसभेच्या आता निवडणुका लागलेल्या आहेत, त्या संदर्भामध्ये आपण अनेक वेगवेगळ्या क्षेत्रातल्या लोकांशी गाठीभेटी घेत आहोत. लोकसभेच्या निवडणुकाच्या संदर्भामध्ये नेमके कोणते कोणते मुद्दे प्रचारात घेतले जात आहेत, त्या संदर्भात या शहरातल्या kalyan dombilvi या शहरातल्या लोकांची, जाणकार लोकांची काय मतं आहेत ते पण आपण जाणून घेत आहोत. तर याच संदर्भामध्ये आज आपण जनवाणीच्या प्रेक्षकांसाठी भेट घेतली आहे ती डोंबिवलीतले प्रसिद्ध सामाजिक कार्यकर्ते श्री कौस्तुभ गोखले यांचं. तर कौस्तुभ गोखलेजी, आपलं स्वागत. मुख्य आपल्याशी भेट घेण्याचं कारण असं आहे की आता लोकसभेची निवडणुका ऑलरेडी चौथ्या टप्प्याकडे गेलेल्या आहेत आणि आता 20 तारखेला आपल्याकडे kalyan dombilvi पाचव्या टप्प्यामध्ये मतदान होणार आहे.
पाचवा टप्पा आता.
प्रचाराची विरोधकांनी आणि वेगवेगळे मुद्दे तर घेतलेले आहेतच. आपल्याला जे काही महत्त्वाच्या प्रश्नांना हात घालायचे आहेत किंवा माहिती जी घ्यायची आहे आणि आपल्या प्रेक्षकांसमोर मांडायची आहे, त्यातले काही मुद्दे मी प्रश्नार्थक स्वरूपात तुमच्याशी बोलणार आहे.
विचारा.
तर माझा पहिला प्रश्न हा आहे की kalyan dombilvi 2015 साली narendra modi यांनी 100 स्मार्ट सिटी ज्या घोषित केल्या त्याच्यामध्ये येते. तर आधीच बकाल असलेली ही सिटी अनेक लोकांनी टीका केलेली, या शहराच्या व्यवस्थेवरती टीका केलेली आहे. तुम्ही पण वारंवार अनेक प्रश्न उपस्थित केले आहेत. तर ही स्मार्ट सिटी बनू शकते का, बनणार का, आणि आजची त्याची परिस्थिती नेमकी काय आहे?
जेव्हा 2015 साली स्मार्ट सिटी घोषित झाली त्यावेळेस मला फार आनंद झाला की चला कोणाचं तरी लक्ष गेलं या गावांकडे, नाहीतर सदैव दुर्लक्षित असलेली गावं आहेत दोन्ही. परंतु नंतर असं लक्षात आलं की स्मार्ट सिटी कोणत्या हेतूने केली गेली, कारण हिच्या बकालपणाला काही सीमा नाही. ही सूज आलेली शहरं झालेली आहेत दोन्ही. बेसुमार अतिक्रमणं, आरक्षित जमिनी बाधित झालेल्या, वाहतूक कोंडी, DP प्रमाणे एकही रस्ता यांचा रुंद नाही, म्हणजे खोडीच खोडी. एक अशी गोष्ट नाही की ज्याच्या पालन या महापालिका प्रशासनाने केलेलं आहे किंवा इथल्या लोकप्रतिनिधींनी ते करण्यासाठी आग्रह धरला आहे, असं मला कधीच आढळलं नाही.
नाही, परंतु स्मार्ट सिटीचा जो नेमका उद्देश आहे तो साध्य झालेला आहे का?
नाही, स्मार्ट सिटीचा उद्देश साध्य झालेला नाही. ही एक तर मुळात स्मार्ट सिटीची संकल्पना जी आहे फार चांगली आहे, परंतु ह्या गावामध्ये ती कशी राबवणार ना याचा येत्या गेल्या 10 वर्षात कुठलाही आराखडा प्रशासन सादर करू शकले नाही ना पूर्ण करू शकले नाही.
स्मार्ट सिटीच्या याने इथली सिग्नल यंत्रणा ही अपडेट पाहिजे. सिग्नल यंत्रणा आजही कार्यान्वित नाही. स्मार्ट सिटीच्या हेतूने इथली जशी आता BMCची क्यू प्रणाली आहे, त्यांनी बनवलेली आहे की त्यांचा इंजिनियर जर एखाद्या रस्त्यावर उभा राहिला आणि एखाद्या माणसाचा अर्ज घेऊन आला की त्याचा पाणी पुरवठा आहे किंवा गटार तुंबलेली आहे, तर तो कुठे उभा आहे, तिथून गटार कशी आहे, त्याचे इंटरनल हे कसे आहेत, हे सगळं त्या क्यू ॲपवर दाखवलं जातं. अशी कुठलीही यंत्रणा या महापालिकेकडे नाही. मुळात खरं म्हणजे फार अभिमानास्पद गोष्ट आहे की 2002 साली पहिल्यांदा ही महापालिका कॉम्प्युटराईज झाली. तत्कालीन आयुक्त shrikant shinde होते त्यावेळेस होते, परंतु गेल्या 22 वर्षात त्याची जोपासना तर झाली नाही, परंतु त्या कॉम्प्युटरचे आता फिश टँक मात्र नक्की झालेले आहेत. परंतु ही यंत्रणा का नाही राबवली गेली? कारण राजकीय हेतूने नियुक्त झालेले अधिकारी आणि राजकीय लोकांचा लोकांच्या समस्येपेक्षा स्वतःच्या वैयक्तिक विकासाकडे असलेला हेतू हा या शहराच्या बरबादीचं खरं कारण आहे. आता एक अनधिकृत होल्डिंग घ्या, आपल्या गावामध्ये फक्त 175 होल्डिंग जे अधिकृत आहे अशी यादी मला पाठवलेली आहे, परंतु 175 पेक्षा कितीतरी होल्डिंग kalyan dombilviमध्ये रस्त्यांना दिसत आहेत. मग यांच्यावर कारवाई का केली नाही? या होल्डिंग पायी महापालिकेचं उत्पन्न किती बुडालं? याचा कोण घेणार सगळा शोध? एक तर आम्हीच लोकांनी सामाजिक कार्यकर्ते म्हणून यांनी पाठपुरा करायचं, मग राजकीय लोक काय करणार आहेत? राजकीय लोकांचं काम काय? नगरसेवक, आमदार, खासदार यांचं काम काय? नागपूर जर स्मार्ट सिटीच्या याने मेट्रो येऊ शकते, त्यांच्याकडे ब्रिजेस बनवू शकतात, मग तशीच ब्रिजेस, तशीच यंत्रणा, तोच प्रकार kalyan dombilviत का राबवला गेला नाही? इथे कोणाचा अडथळा होता? हाही एक मेन प्रश्न आहे ना.
परंतु परत एकदा तेच मुद्द्याकडे येतो की स्मार्ट सिटी ची जी व्याख्या आहे त्या व्याख्येमध्ये भविष्यात तरी 10 वर्ष झाली ही बसलेली नाही आहे असं तुमचं म्हणणं आहे, पुढच्या वर्षामध्ये, पुढच्या काळामध्ये तरी ती येऊ शकते का?
कसं होणार हा मोठा प्रश्न आहे ठाकूर साहेब. कसं होणार? dombilvi गावाचं जर तुम्ही पाहणी केली तर आपल्याला बस पकडायला गावाच्या बाहेर जावं लागतं, क्रीडा संकुलन गावाच्या बाहेर, नाट्यगृह गावाच्या बाहेर. आता म्हणे मेट्रो येते, तू मेट्रो येते कुठे? आपला स्टॉप सोनारपाडा किंवा दावडीला राहील, म्हणजे परत मेट्रो पकडायला 25 रुपये खर्च करून शिळफाटा रोडवर जाऊन मेट्रो पकडावी लागेल. हे कितपत योग्य आहे मला सांगा बरं तुम्ही. स्मार्ट सिटीमध्ये जवळपास ज्या गोष्टी येतात त्यांचा मी उल्लेख करतो. कॅमेरे, त्याच्यानंतर सिग्नल यंत्रणा, सांडपाणी, घनकचरा, पार्किंग, या समस्यांकडे या महापालिकेचं ना पूर्वी लक्ष होतं ना आता स्मार्ट सिटी झाल्यानंतर लक्ष आहे. पार्किंगची समस्या या गावाचा आधीपासूनचा खेळखंडोबा आहे. मुळामध्ये बांधकाम परवानगी देताना अमुक अमुक 4 चाकी पार्किंग आणि अमुक अमुक 2 चाकी पार्किंग असं नमूद आहे. त्याच्यातून यांनी रिलॅक्सेशन दिलं आहे, म्हणजे त्या गाड्या त्या इमारतीत पार्क व्हायच्या ऐवजी रस्त्यावरच पार्क होतात. मग आता हे स्मार्ट सिटी त्याला उपाययोजना काय करणार आहे? यांनी पार्किंग लॉट बांधले, मोठ्या मोठ्या पार्किंगची इमारती उभ्या केल्या नाहीत. 10 वर्षात एकही पार्किंगची समस्या सॉल्व्ह केलेली नाही. दुसरी गोष्ट, आता आला घनकचरा. या गावाची लोकसंख्या म्हणजे त्या घनकचऱ्याबाबत मी याचिकाही दाखल केलेली आहे, ती चालू आहे नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलकडे. पूर्वी जेव्हा लोकसंख्या होती त्यावेळी त्या प्रमाणामध्ये 650 टन कचरा तयार होतो असं त्या याचिकेत आम्ही नमूद केलं होतं. त्याविषयी लोकसंख्या त्या प्रमाणात होती. एक माणूस हा 481 ग्रॅम कचरा रोज निर्माण करतो असं केंद्र शासनाचं म्हणणं आहे. तर आज या गावाची लोकसंख्या आहे 25 लाख, म्हणजे जवळपास 1000 टन कचरा रोज निर्माण होतो. आणि आजही आमची महापालिका 6.5 टनाचा हिशोब देते. मग काय उरलेला कचरा चावून खातात ते सगळे, जातो कुठे तो कचरा? म्हणजे यांच्याकडे घनकचऱ्यावर कुठलीही उपाययोजना नाही. मी एक वर्ष यांचं डेव्हलपमेंट बंद केलं होतं उच्च न्यायालयाच्या आदेशाने, आता ते करायची परत वेळ आलेली आहे असं मला वाटतं. त्याच्यानंतर सिग्नल यंत्रणा, अहो रोड एवढे अरुंद आहेत आणि यांची सिग्नल यंत्रणा कुठेही कार्यरत नाही. आजही ट्रॅफिक वॉर्डन आणि ट्रॅफिक शिपाई वाहतुकीची हाताळणी करतात, त्यामुळे मानवीय हाताळणी केल्यामुळे त्याच्यात विलंब होतोच आणि वाहतूक कोंडीही होतेच, कारण रस्त्यावर पार्किंग दुतर्फा झाल्यामुळे वाहतुकीची कोंडीही नक्की आहे. तिथली सांडपाणी यंत्रणा, अहो सांडपाणी याच्यात यांच्या किती STP plant, त्या घनकचऱ्यात आम्ही तेही घेतलेलं आहे की किती STP plant चालू आहेत, किती दशलक्ष लिटर पाणी सांडपाणी तयार होतं आणि त्याची विल्हेवाट कशी लावतात. अहो यांचे STP plant चालू नाहीत, यांच्या STP प्लांटपर्यंत सांडपाण्याच्या लाईन्सच पोहोचत नाही आहेत आणि हे डायरेक्टली खाडीमध्ये पाणी सोडून देतात. ह्या सगळ्या बाबी आम्ही उच्च न्यायालयाचे निदर्शनास आणल्या, तसेच नॅशनल ग्रीन ट्रिब्युनलच्या आणल्या. यांनी आजही इतक्या वर्षात कुठलीही उपाययोजना केलेली नाही. आता स्ट्रीट लाईट्स बघताना त्याला सौर एनर्जीवर चालणारे स्ट्रीट लाईट्स असं बऱ्याचशा शहरामध्ये केलेलं आहे की वरती बाबा सोलर पॅनल, खाली तो आहे, अशी इथे काही सोय केलेली नाही. इथले स्ट्रीट लाईट आजही किती प्रमाणात चालू आहे हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. खरं म्हणजे सौर ऊर्जेवर किंवा घनकचऱ्याच्या याच्यावर वीज निर्मिती करून या स्ट्रीट लाईटचा वापर करणं स्मार्ट सिटीमध्ये करणं आवश्यक होतं, परंतु तशी कुठलीही प्रस्तावना किंवा हे ना कोणत्याही प्रशासनाच्या आयुक्तांनी मांडलेली मला निदर्शनास येते.
तर गोखलेजी, तुम्ही स्मार्ट सिटीबद्दल आता तुमची मतं मांडली. आता निवडणुका आहेत, जसं आपण मगाशी बोललो, अनेक लोकांना हे माहिती नाही की खासदारांची खासदार म्हणून काय कामं करायची असतात. गेल्या 10 वर्षात जे आता विद्यमान खासदार आहेत ते मुख्यमंत्र्यांचे सुपुत्र देखील आहेत आणि त्यांनी संसदेमध्ये त्यांचं स्वतःचं काम चांगलं केलेलं आहे, प्रेझेंटी म्हणा, उपस्थित राहणं म्हणा किंवा जी आहे, परंतु जी रस्त्यावर लोकांना दिसायला पाहिजेत अशी जी कामं आहेत ती खासदारकीची कामं म्हणून खासदार म्हणून ती झाली आहेत का? पूर्वी एकदा raj thakre त्यांच्या पुस्तकामध्ये खासदारांची कामं कोणती, नगरसेवकांची कामं कोणती याचं एक विस्तृत माहिती दिलेली होती. तर खासदारांची जी कामं आहेत ती खासदारांची कामं इथे दिसतात का kalyan dombilviमध्ये?
खरं सांगू का, मुख्यमंत्र्यांचा मुलगा आमचा खासदार झाला, आम्हाला असं वाटलं की आमच्या गावाचं नंदनवन होईल, कमीत कमी खूप मोठा सुधार बघायला मिळाला गावामध्ये. परंतु आता दुर्दैवानं असं म्हणावं लागतंय की जी रस्ते बांधणी, गटार बांधणी, जी काही कामं आहेत, हॉस्पिटल बांधणं, ही खरं म्हणजे खासदारांची कामं नव्हे. नागपूरलाही डेव्हलपमेंट झाली. नागपूरचे खासदार नितीन गडकरी, नागपूरला ब्रिजेस बनले, रस्ते रुंद झालेत, मेट्रो आली, विविध प्रकल्पांना चालना मिळाली तिथे. मग आपल्या खासदारांना कोणी अडथळा केला होता याच्याबाबत? गटारी, पायवाटा, रस्ते बांधणं ही नगरसेवकांची कामं आहेत, खासदारांची नव्हे.
परंतु त्यांनी जो आपला आता एक खासदार shrikant shinde साहेबांनी जो आपला विकास चा जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे त्याच्यामध्ये अनेक अनेक रिंग रोड आहेत, अनेक रस्त्यांचे आहेत, हॉस्पिटल्स बांधलेली दाखवलेली आहेत.
हो, मुळामध्ये ठाकूर रिंग रोड पूर्ण झाला kalyan dombilviचा? नाही. रिंग रोडमध्ये प्रचंड स्वरूपात अडथळे अजूनही. मुळामध्ये आपला डोंबिवलीचा प्रश्न आहे रेल्वे. रेल्वे यंत्रणा सक्षम नाही, डोंबिवलीला गाड्या प्रॉपर थांबत नाही. जेव्हा सगळ्यात पेएबल स्टेशन आहे dombilvi आहे. आज इथेच चाकरमाने सगळ्यात जास्त डोंबिवलीत राहतं, अर्ध मंत्रालय डोंबिवलीत राहतं. त्या हिशोबाने इथल्या गाड्या वाढल्यात का? 6 प्लॅटफॉर्म, 6 पदरी जर तुम्ही रोड केलेत मग गाड्या त्या प्रमाणात का नाही? फक्त 2च गाड्या डोंबिवलीला. हा विरोधाभास का? 11 लाख लोकसंख्या असलेल्या गावाला 2 लोकल, त्या प्रमाणामध्ये बाकीच्या गावाच्या लोकल वाढल्या, मग डोंबिवलीच्या का नाही वाढल्या? डोंबिवलीला ॲक्सिडेंट किती झाले, डोंबिवलीला लोक किती मेलेत गाडीतून पडून? डोंबिवलीची समस्या मी तर गेले 92 पासून बघतोय, लोकलमध्ये कुठलाही सुधार नाही. जेव्हा की ठाणे जिल्ह्यावर पूर्वीचा जनसंघ, आत्ताचा भाजप आणि सेना यांचाच कब्जा असता ना या सुधार. आता तर सत्ता आली तुमची, आता तर तुम्ही भरभरून सुधार करायला पाहिजे, आम्हाला भरपूर फॅसिलिटी दिल्या पाहिजे, त्या काही दिलेल्या दिसत नाहीत.
मध्यंतरी रेल्वेच्या संदर्भात जर तुम्ही मुद्दा हे केला तर kalyanला मुंबईऐवजी kalyanला मोठं जंक्शन करून तिथेच सर्व गाड्या थांबवाव्यात अशी लोकांची मागणी आहे, असा सर्व्हे पण आहे.
आहे.
आणि तिथून जाऊन तिथे शेवटचा स्टॉप असावा आणि मग लोकांनी लोकल ट्रेनने आपली घरं गाठावी, अशी एक मागणी आहे.
बरोबर आहे. kalyan जंक्शन
तर त्या मागणीबाबत तुमचं काय म्हणणं आहे?
बरोबर आहे. kalyan junction हे काही आज तयार झालेलं नाही. पहिली रेल्वे चालू झाली तेव्हाही kalyan अस्तित्वात होतं. आज तर स्वातंत्र्य प्राप्तीनंतर 75 वर्ष झालेली आहेत. kalyan आणि दिवा ही दोन जंक्शन आहेत. म्हणजे हे आपलं भाग्य की आपल्या गावाजवळ दोन जंक्शन आहेत, त्यांचा काय उपयोग करून घेतला आपण? पूर्वी असं ठरलं होतं सर्वेमध्ये की सगळ्या थ्रू ट्रेन्स ह्या kalyanला थांबवल्या जातील आणि मुंबईकडचा प्रवास पुढच्या लोकलने करतील सगळे. आज kalyanला एवढी जागा आहे, त्याचा कुठलाही सदुपयोग ना रेल्वेने केला आहे, ना महाराष्ट्र शासनाला सुचलंय, ना आपल्या आत्तापर्यंत आलेल्या खासदारांना की या जंक्शनचा का उपयोग करून घ्यायचा, इथे किती छान बांधकाम करता येईल, किती मल्टी स्टोरेज रेल्वे स्टेशन बांधता येईल, त्याच्या थ्रू ट्रेन इथे थांबू शकतील शेवटच्या, आणि इथून पुढचा लोकलचा प्रवास मुंबईकडे जाणाऱ्या लोकांना होईल. या दृष्टीने कुठलेच प्रयत्न केले गेलेले नाही आहेत. ते व्हायला पाहिजे होते आणि खासदारांकडे ती अपेक्षा होती माझी.
आता एका प्रमुख मुद्द्याकडे वळतो. एक 2 ते 3 दिवसापूर्वी जेव्हा raj thakre यांची जाहीर सभा झाली, त्या जाहीर सभेमध्ये त्यांनी ठाणे जिल्हा आणि तिथे वाढणारे परप्रांतीयांचे लोंढे आणि त्याच्यामुळे निर्माण झालेल्या ठाणे जिल्ह्यातच झालेल्या 7 महानगरपालिका यांचा एक विषय, नवीन विषय त्यांनी छेडला. अन्य ज्या उर्वरित ज्या महानगरपालिका आहेत त्या महापालिकेच्या ज्या ज्या जिल्ह्यांना 1 आणि 2च महानगरपालिका आहेत, परंतु ठाणे जिल्ह्याला 7 महानगरपालिका आहेत, याचा ते दोष लोकसंख्येला देतात, परप्रांतीयांना देतात. ते कितपत योग्य आहे आणि त्याच्यावर तुमची काय भूमिका आहे?
नाही, त्यांचं स्टेटमेंट हे अर्धवट आहे. लोकसंख्येच्या प्रमाणामध्ये महापालिकेची विभागणी झालेलीच नाही. मुळात राजकीय हेतूने महापालिकांची विभागणी झालेली आहे. मुळामध्ये 1983 साली जेव्हा kalyan dombilvi महापालिका बनली तेव्हा kalyan dombilvi नावाने त्यांचा kalyan, त्याच्यानंतर उल्हासनगर, बदलापूर नगरपालिका, नंतर अंबरनाथ नगरपालिका अशी, तेव्हा तिला हे म्हणजे गोंडस नाव दिलं होतं डाकू महापालिका म्हणून असं म्हणायचे तिला. परंतु नंतर कसं झालं, उल्हासनगरवाल्यांनी कोर्टात केस दाखल केली, त्यांना वेगळं करून दिलं. 92 साली बदलापूर अंबरनाथ वेगळं करून दिलं. 2002 साली 27 गावं kalyan डोंबिवलीतून काढून टाकली. आणि आता परत 2015 तेव्हा मी याचिका दाखल केली होती 2002 मध्ये की गावं वगळू नका, म्हणजे आमची सुनावणी मिळवणी झाली मुख्यमंत्र्यांमधून, त्याचा काही हे निघाला नाही फलनिष्पत्ती. 2002 साली वगळलेले 27 गावं 2015 साली परत महापालिकेत समाविष्ट करण्यात आले. म्हणजे हा सगळा प्रवास जर बघितला तर राजकीय सोयीसाठी केलेल्या या सगळे तुकडे आणि एकत्रीकरण आहे असं निदर्शन येतं. लोकसंख्येचा काही संबंध नाही द्यायची. खरं म्हणजे आपल्या वरच्या भागामध्ये म्हणजे उत्तर प्रदेश आणि या भागामध्ये कसं नोएडा डेव्हलपमेंट अथॉरिटी आहे, गाझियाबाद डेव्हलपमेंट अथॉरिटी आहे, दिल्ली डेव्हलपमेंट अथॉरिटी आहे. त्याप्रमाणे मुंबईला दोनच हे आहे, मुंबईला एकच BMC हाताळते, त्याच्यात उपनगरं वेगळी आहेत आणि मेन BMC. मग इथे एवढ्या 7 महापालिका पाहिजे कशाला? इथे बनवा kalyan कॉरिडॉर म्हणून मोठं kalyan डेव्हलपमेंट अथॉरिटी, वाटलं तर 2 तुकडे करा, त्याचे 2 अथॉरिटीज बनवा आणि तिथे काम करा ना. हे 17 तुकडे करायचे, 17 नगरपालिका बनवायच्या, परत त्या नगरपालिकेच्या ग्रामपंचायतीच्या मागण्या करायच्या. या राजकीय सोयींसाठी केलेले गोष्ट या लोकांना पुढे फार त्रासदायक होतात. मग ते टॅक्स कमी करा, मग आमच्याकडनं कमीच कर घ्या, हे सगळ्या मागण्या होतात. हे चुकीचं आहे,
आत्ताच तुम्ही सांगितलं की ह्या सगळा दृष्टिकोन जास्ती करून राजकीय आहे. नगरपालिकांचा बनलेला, नगरपालिका बनवताना याचे तुकडे पाडताना राजकीय बघितला गेला दृष्टिकोन, मग इथेच का नेमका बघितला गेला राजकीय दृष्टिकोन? अन्य जिल्ह्यांमध्ये तो का नाही गेलाय?
कारण तेवढी हे नाही. मुंबईच्या जवळ असलेला भाग आहे हा मुंबईच्या जवळ असलेला भाग आहे. आज मला सांगा, शिळफाटा रोडवर पलावा सारखी मोठी मोठी गृहसंकुलन उभी राहत आहेत ना. मग आता काही वर्षांनी आपली जी dombilvi आहे ही गावकुसा बाहेरची होईल आणि ती खरी dombilvi होईल. हा असा प्रकार होणार नाही का? वेल प्लान ते बांधतायत तिथे आणि आपल्याकडे प्लॅनिंग नावाचा काही प्रकार नाही. आपण टॅक्सपेयर नागरिक असून आपल्याला कोणत्याही सोयी सुविधा नाही, बगीचा नाही, आपलं काय म्हणतात क्रीडांगण नाही, कुठल्या सोयी नाही, हॉस्पिटलची पण सोयी नाही आपल्याला. एवढे वर्ष झाले आपली दोन्ही हॉस्पिटल लुळी लंगडी आहेत, शास्त्रीनगर काय आणि रुक्मिणीबाई काय. तर मला सांगा, एवढ्या मोठ्या गावाला खाजगी डॉक्टरकडनंच उपचार करून घ्यायची वेळ येते, असं का? एक सुद्धा 40 वर्षामध्ये एकही मेडिकल कॉलेज का ठाणे जिल्ह्यात बांधता नाही आलं का? नाही, कोणी अडथळा केला होता? सत्ता कोणाची असो, मला कोणत्या पक्षाविरुद्ध बोलायचं नाही आहे, सत्ता कोणाची असो, सोयी तर जनतेसाठीच कराल ना, लढता तर जनतेसाठीच ना. मग जनतेकडे दुर्लक्ष झालं कसं?
आता सत्तेचं किंवा सहभाग किंवा सत्ता बाबत बोलतोय, kalyan आणि dombilvi आणि ठाणे जिल्हा ह्याच्यामध्ये अनेक वर्ष झाले ही भाजप आणि सेनेचीच सत्ता आहे. गेली 10 वर्ष, एक 10 वर्षाचा जर नुसता आपण अभ्यास करायचा झाला तर एक हाती सत्ता इथे दिसून येते, जी केंद्रामध्ये मोदींची सत्ता आहे, राज्यामध्ये 5 वर्ष फडणवीसांची सत्ता, फडणवीस मुख्यमंत्री होते, एक हात सत्ता होती.
14 ते 19
आणि एक 2.5 वर्षाचा 7.5 वर्ष जर यांना फ्री हँड मिळाला होता, 2.5 वर्षांचा उद्धव ठाकरेंचा काळ सोडला तर, मग त्या या 7.5 वर्षाच्या काळात ही शहरं किती पुढे गेली असं वाटतंय तुम्हाला?
काही नाही.
काय फॅसिलिटेड केलं गेलं त्या 7.5 वर्षात काय किंवा मागे असताना? काहीच नाही. आमची स्थिती पूर्वी जशी आहे तशीच होती, काही त्याच्यात फरक पडलेला नाही आहे. अनधिकृत बांधकामं नियमानुकूल करा हा एक आवडीचा सब्जेक्ट सगळे राजकीय लोक घेतात. मी जस्ट म्हणून मंत्रालयामध्ये पत्र पाठवलं होतं की किती सामान्य नागरिकांनी अनधिकृत बांधकामं नियमानुकूल करावी म्हणून अर्ज केले, तर मंत्रालयातून नगरविकासकडनं उत्तर आलं, कोणत्याही सामान्य नागरिकाने आमच्याकडे रेग्युलरायझेशनचा अर्ज केला नाही. 7 राजकीय पक्षांनी अर्ज केलेला आहे, त्याच्यात शिवसेना आहे, भारतीय जनता पार्टी आहे, रिपब्लिकन पार्टी आहे, काँग्रेस पार्टी आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे, या सर्व पार्ट्या समावित आहे. मग हे अनधिकृत बांधकाम करण्यासाठी साती लोकांचं एकमत होतं, मग बाकी गोष्टींसाठी या साती लोकांचं एकमत का होत नाही, हा प्रश्न आहे.
तुम्ही आता अनधिकृत बांधकामांचा विषय घेतला, तुम्ही गेली अनेक वर्ष या अनधिकृत बांधकामाबाबत आवाज उठवत आहे, तर तुमचा ह्या संपूर्ण लढ्याबाबत किंवा तुमचे जे सातत्यानं अनधिकृतवरती जी तुम्ही याचिका दाखल केलेल्या आहेत, तक्रारी केलेल्या आहेत अनेक, त्याबाबतचा नेमका आत्तापर्यंतचा राजकीय, प्रशासकीय आणि जनतेकडनं या तिघांकडनं काय अनुभव राहिला आहे?
असं आहे की मी 2004 साली जनहित याचिका दाखल केली, तिचा क्रमांक आहे 10/2004. त्यावेळेस या kalyan dombilvi महानगरपालिकेमध्ये 67,920 बांधकामं अनधिकृत असल्याचे आमच्या सर्वेमध्ये निदर्शनास आणलं. ते आम्ही मेहरबान उच्च न्यायालयाच्या निदर्शनास आणलं. त्याच्यानंतर याच्यावर निवृत्त न्यायमूर्ती AS Agyar यांचं कमिशन स्थापन करण्यात आलं. त्या कमिशनने 2.5 वर्ष अभ्यास करून सगळा अहवाल तयार केला आणि तो अहवाल उच्च न्यायालयाला आणि महाराष्ट्र शासनाला दाखल केला. तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी तो अहवाल स्वीकारला आणि त्याप्रमाणे कारवाईचे आदेश पण दिलेत, परंतु आज तागायत त्यांच्या आदेशाची अंमलबजावणी झालेली नाही. मात्र अनधिकृत बांधकामामध्ये आज 1,70,000 बांधकामं अनधिकृत झालेली आहेत. याच्यावरून कल्पना करा की प्रशासनाला कायद्याची किती चाड आहे. लोकांना तर ही भीती दाखवतात, हो तुम्ही बांधकामं पाडली जातील, तुम्ही बेघर व्हाल, अशी भीती दाखवली जाते लोकांना. परंतु लोकांनी अनधिकृत बांधकामात जागा घेऊ नये म्हणून कोणताही राजकीय पक्ष पुढे झाल्याचं मला आजपर्यंत दिसलेलं नाही आहे की बाबा ही बिल्डिंग अनधिकृत बांधतायत, हिला थांबवा. कोणत्याही राजकीय पक्षाने, कोणत्याही राजकीय पक्षाने, मी म्हणून म्हटलं ना, माझं कोणाशी क्रिटिसाइज करत नाही, सर्व राजकीय पक्षाला जबाबदार आहेत की त्यांनी कधीच म्हटलं नाही या बांधकामात विक्री होऊ दे नका, थांबवा. अहो उलट अनधिकृत बांधकामाचं नोंदणीकरण चालू व्हावं म्हणून झटापटी चालतात. जे हास्यास्पद गोष्ट आहे या सगळ्या गोष्टी, आणि या मला बोलाव्या लागतात, हेच फार माझ्यासाठी दुःखद बाब आहे.
पण सर्व प्रेक्षकांनी ऐकलं, अगदी मोजक्या आणि परफेक्ट शब्दांमध्ये श्री गोखले यांनी आपल्याला नेमकी आज kalyan Lok Sabha मतदारसंघाची काय परिस्थिती आहे याचं लेखाजोखाच तुमच्यासमोर मांडून ठेवलेला आहे. तर आता मतदारांनी या सगळ्याचा विचार करावा आणि येणाऱ्या निवडणुकांमध्ये जरूर मतदान करावं असं मी आवाहन करतो. गोखलेजी, तुम्ही जनवाणीमध्ये आलात आणि तुम्ही आपल्या बहुमूल्य मार्गदर्शन, आपली मतं आणि नेमकी काय परिस्थिती आहे याचा लेखाजोखा मांडलात, त्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानतो.